ठळक घडामोडी. शासनाच्या सूचनेचं पालन न केल्याप्रकरणी एकोणीस दिव्यांग शाळांची मान्यता रद्द. विविध मागण्यांसाठी व्यापाऱ्यांचे पाच डिसेंबरला राज्यव्यापी बंद आंदोलन आणि सोलापुरात कुष्ठरुग्णांची शोध मोहीम सुरू. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्यात दिव्यांग शाळांचं नूतनीकरण न केलेल्या शाळांवर कारवाई केली जात आहे. शासन आदेशाचं पालन न केल्याप्रकरणी एकोणीस दिव्यांग शाळांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. सेवाभावी संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या या शाळांना राज्य दिव्यांग कल्याण विभागाकडून अनुदान दिलं जातं, ते आता बंद होणार आहे, असं जिल्हा दिव्यांग कल्याण अधिकारी मनोज राऊत यांनी सांगितलं. अन्नधान्य आणि खाद्यान्न या जीवनावश्यक वस्तूंवर पाच टक्के जीएसटी कर लागू केल्यामुळे व्यापारी वर्गात नाराजी व्यक्त केली जात आहे. हा जीएसटी कर रद्द करावा, तसंच कृषी उत्पन्न बाजार समितीचा सेस रद्द करावा आणि अन्न सुरक्षा कायद्यातील जाचक अटी काढून टाकाव्यात या मागणीसाठी पाच डिसेंबरला व्यापाऱ्यांकडून राज्यव्यापी बंद आंदोलन करण्यात येणार आहे. फेडरेशन ऑफ महाराष्ट्र शाखेचे उपाध्यक्ष पशुपती माशाळ यांनी ही माहिती दिली. पंढरपूरच्या गोपाळपूर रस्त्यावरील विष्णुपद इथं आजपासून महिनाभर विष्णुपद उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी दर्शनासाठी असंख्य भाविक येत असतात. त्यांच्यासाठी मंदिर समितीच्या वतीनं सर्व सुविधा उपलब्ध उपलब्ध करण्यात आल्या आहेत, असं समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून श्री विठ्ठलाचं वास्तव्य विष्णुपद इथं असतं, अशी आख्यायिका आहे. पंढरपूर शहर आणि परिसरातील अठ्ठावीस परिवार देवता समितीनं ताब्यात घेतल्या आहेत. त्यात विष्णुपद या देवस्थानाचाही समावेश असल्याचं शेळके यांनी सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काल लष्करमधील कॅम्प शाळेला भेट दिली. विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासण्यासाठी विद्यार्थ्यांना काही प्रश्न त्यांनी विचारले. विद्यार्थ्यांनी धाडसानं त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. गुणवत्तापूर्ण शिक्षणातून शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव द्यावा, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी बोलताना केलं.
कृषी क्षेत्रात उतरलेल्या तरुण शेतकऱ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एआयचा वापर करावा असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केलं आहे. सोलापुरातील कृषी विज्ञान केंद्रात काल शेतकरी संमेलन भरवण्यात आलं होतं, त्याप्रसंगी ते बोलत होते. कृषी उत्पादन वाढीसाठी एआय हे एक उपयुक्त साधन असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. एआयमुळे पिकांमध्ये कीड आणि रोग निदान तंतोतंतपणे होतं असं डॉक्टर तांबडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी वाटपाचं थेट प्रसारण यावेळी शेतकऱ्यांना दाखवण्यात आलं. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. या यादीवर सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या जाणार आहेत. महापालिकेच्या डॉक्टर कोटणीस सभागृहात नागरिकांसाठी ही सोय करण्यात आली आहे. पाच डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार असून बारा डिसेंबरला मतदान केंद्रनिहाय यादी जाहीर करण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात एकशे दहा अभ्यासक्रमांचे निकाल परीक्षा पूर्ण होण्याआधीच जाहीर करण्यात आले आहेत. परीक्षा संपल्यानंतर दोन ते सात दिवसात निकाल लावण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं परीक्षा मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांनी सांगितलं. I U M S online सॉफ्टवेअरमुळे यात सुलभता आल्याचंही त्यांनी सांगितलं. बाललैंगिक अत्याचार आणि महिलांची सुरक्षितता याविषयी सोलापुरातील युगंधर महिला महाविद्यालयात काल जनजागृती शिबिर घेण्यात आलं. तदर्थ जिल्हा न्यायाधीश एस व्ही केंद्रे यांनी सोशल मीडिया, मोबाईलचा अतिवापर आणि बालकांच्या संरक्षणासाठी असलेल्या कायद्यांच्या तरतुदींचं स्पष्टीकरण दिलं. जिल्हा न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष मनोज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेण्यात आलं. याप्रसंगी दिवाणी न्यायाधीश डी जी कंखरे, महाविद्यालयाच्या उपप्राचार्य डॉक्टर वर्षा पगारे यांची प्रमुख उपस्थिती होती. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर शहरात महापालिकेच्या वतीनं कुष्ठरुग्ण शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. पालिकेच्या दोनशे दोन पथकांकडून हे काम केलं जाणार आहे. निदान न झालेले कुष्ठरुग्ण शोधून त्यांच्यावर उपचार केले जातील, तसंच विकृती टाळण्यात येईल. सर्वेक्षणाच्या वेळी आढळणाऱ्या संशयित रुग्णांना शासकीय रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्यांची तपासणी केली जाईल, असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. वकिली क्षेत्रातील तरुण विद्यार्थ्यांनी सत्य सांगितलं पाहिजे, तसंच देशाच्या सार्वभौमत्वाला बाधा येणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहन राज्याचे विशेष सरकारी वकील पद्मश्री उज्ज्वल निकम यांनी काल सोलापुरात बोलताना केलं. दक्षिण सोलापूर साहित्य परिषदेच्या वतीनं रंगभवन सभागृहात त्यांची मुलाखत घेण्यात आली. मी डॉक्टर व्हावं अशी आईची इच्छा होती, मात्र वडिलांमुळं वकिली क्षेत्रात आलो, वकिलीचा उन्माद येऊ दिला नाही, असं त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. प्रिसिजनचे माधव देशपांडे यांनी त्यांची मुलाखत घेतली. सांगोला तालुक्यातील कमलापूर आणि अजनाळे इथं फिरतं लोकन्यायालय हा कार्यक्रम घेण्यात आला. दिवाणी न्यायाधीश पी आर कुलकर्णी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं. चार दिवाणी प्रकरणं तसंच वीस प्रलंबित प्रकरणं यामध्ये समेट घडवण्यात आलं. यामधून सांगोला न्यायालयाला तेरा लाखांचं उत्पन्न मिळालं. सांगोला तालुका विधी सेवा समिती आणि विधिज्ञ सेवा संघ यांच्या वतीनं हा उपक्रम घेण्यात आला. मंगळवेढा इथं उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर बसवराज शिवपूजे यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला. वेळापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा छडा त्यांनी लावला, त्याबद्दल पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी विशेष सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव केला. आता काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर शहराच्या किमान तापमानात काल थोडी वाढ झाली. मंगळवारचं किमान तापमान तेरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं होतं. बुधवारी किमान तापमान पंधरा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं होतं. सोलापूर शहर आणि परिसरात गारठा मात्र कायम आहे. सोलापुरातील शुभराय मठाच्या वतीनं घेण्यात आलेल्या बालसप्ताह निबंध स्पर्धेचा बक्षीस समारंभ काल पार पडला. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं बुधवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल एकतीस पूर्णांक चार, किमान पंधरा पूर्णांक तीन. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी.
शासनाच्या सूचनेचं पालन न केल्याप्रकरणी एकोणीस दिव्यांग शाळांची मान्यता रद्द. विविध मागण्यांसाठी व्यापाऱ्यांचे पाच डिसेंबरला राज्यव्यापी बंद आंदोलन आणि सोलापुरात कुष्ठरुग्णांची शोध मोहीम सुरू. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.